नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अबॅकस आणि वेदिक गणित याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, कमेंट एक आली होती की अबॅकस आणि वेदिक मॅथ्स विषयी थोडी माहिती सांगा, त्यामुळे तुम्हाला मी थोडक्यात याची माहिती सांगणार आहे की नेमकं अबॅकस आणि वेदिक गणित नेमकं म्हणजे कोणत्या प्रकारचं असतं, ते कोणत्या मुलांसाठी असतं आणि त्यातून मुलांना नेमके काय फायदे मिळतात. तर तुम्हाला याची सविस्तर थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. बघा, तर बघा, पाच ते बारा वर्ष वयोगटातील मुलांसाठी अबॅकस आणि वेदिक गणित हे आहे. तर सध्या बघा, आता स्पर्धेचं जग आहे आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा वगैरे असतात, तर पालक आपल्या मुलांना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला घालतात. तर काय काय पालक आपल्या मुलांना डान्सिंग, सिंगिंग, सॉफ्टवेअर डिप्लोमा किंवा स्विमिंग वेगवेगळ्या अशा म्हणजे ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्याला घालतात. तर त्यामधलीच एक आहे की अबॅकस आणि वेदिक गणित. सध्या म्हणजे सध्या भरपूर शाळांमध्ये अबॅकस आणि वेदिक मॅथ्स म्हणजे भरपूर शाळांमध्ये ही कौशल्य राबवलेली जातात. तर बघा, आपण आपल्या मुलांना अबॅकस आणि वेदिक मॅथ्सला घातल्यामुळे मुलांना नेमका काय फायदा होतो ते आपण बघूया. तर बघा, अबॅकस आणि वेदिक गणित म्हणजे यामध्ये मुलांना घातल्यामुळे काय होतं की मुलांची जी मानसिक क्षमता आहे त्यामध्ये वाढ होते. मुलांच्या मेंदू मुलांचा मेंदू अतिशय तल्लख होतो. तर बघा, कोणत्याही शिक्षण पद्धतीमध्ये कसं असतं की सर्वांगीण विकास होतो, पण कोणत्याही शिक्षण पद्धतीमध्ये दोन्ही मेंदूचा विकास होत नाही. दोन्ही हातांनी जे काम होतं ते प्रत्येक शिक्षण पद्धतीमध्ये होत नाही. पण अबॅकस मध्ये कसं होतं की मुलांना दोन्ही हातांना काम मिळतं. डावा मेंदू आणि उजवा मेंदू आपला ऍक्टिव्हेट होतो ते अबॅकसमुळं. म्हणजे जेव्हा मुलं अबॅकसचा उपयोग करतात तेव्हा बघा की जेव्हा मुलं डाव्या हाताचा उपयोग करतात तेव्हा आपला उजवा मेंदू जो आहे तो ऍक्टिव्हेट होतो आणि जेव्हा मुलं उजव्या हाताचा उपयोग करतात तेव्हा डावा मेंदू जो आहे तो ऍक्टिव्हेट होतो. आणि यामुळे काय होतं की मुलांना की मुलांना पटकन गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या ज्या प्रोसेस आहेत त्या पटकन येऊ शकतात. आठ मिनिटांमध्ये दोनशे गणित मुलांना येऊ शकतात या अबॅकसमुळे. तर नेमकी अबॅकस ही पद्धत नेमकी कशी आहे ते आपण बघूया. तर बघा, अबॅकस हे एक आयताकृती साधन असतं. तुम्ही सर्वांनी बघितलं असेल, अबॅकस हे आयताकृती साधन असतं. यामध्ये मध्ये मध्ये अशी एक पट्टी असते. आणि बघा, अबॅकस हे दोन प्रकारचं असतं, जॅपनीज अबॅकस आणि चायनीज अबॅकस. तर आपण जॅपनीज अबॅकसचा उपयोग करतो नेहमी. तर बघा, अशा पट्ट्या असतात इथं आणि यामध्ये कसं असतं की खालच्या ज्या पट्ट्या असतात त्या खालच्या पट्ट्यांना असे चार बीड्स असतात. बघा, असे चार बीड्स असतात. या खालच्या पट्ट्यांना असे चार बीड्स असतात. हे झालं जॅपनीज अबॅकस. आणि वरच्या पट्टीमध्ये वरच्या पट्टीमध्ये फक्त एक एकच बीड्स असतो.
वरच्या पट्टीमध्ये असा एक एकच बीड्स असं तुम्ही हे बघितलं असेल. आणि बघा, जेव्हा हे मोजतात मुलं तेव्हा खाली जे बीड्स असतात त्याला आपण वन टू थ्री फोर म्हणतो, पण जो वरचा मोजतात त्याला डायरेक्ट त्याची व्हॅल्यू फाईव्ह असते. तर हे झालं जॅपनीज अबॅकस. चायनीज मध्ये काय असतं, खाली फक्त फाईव्ह बीड्स असतात आणि वर दोन दोन असतात. तर बघा, आपण आपल्या इथे याचा उपयोग करत नाही चायनीजचा, आपल्या इथे नेहमी जापनीज अबॅकसचा उपयोग करतात. तर बघा, या प्रकारे जेव्हा मुलं अभ्यास करतात, गणित करतात, तर मुलांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार एकदम पटकन येतं. त्यामुळे आपण आपल्या मुलांना अबॅकसला घातलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं मॅथ्स एकदम परफेक्ट होऊन जाईल. तर बघा, अशा प्रकारे अबॅकस हे आहे. अबॅकस शिकण्यासाठी मुलांना अडीच ते तीन वर्षाचा कालावधी लागतो. आणि अबॅकसमुळे काय होतं नेमकं की गणितामधील जी अचूकता आहे ती अचूकता एकदम परफेक्ट होते. गणित आपण अचूकपणे सोडवू शकतो. त्याचप्रमाणे मुलांच्या दोन्ही मेंदूंचा विकास होऊ शकतो. जे संख्यात्मक ज्ञान आहे मुलांचं ते एकदम त्याचा विकास होऊ शकतो मुलांचा. त्यामुळे आपण आपल्या मुलांना अबॅकसला घातलं पाहिजे. त्याचप्रमाणे वेदिक मॅथ्स सुद्धा आहे. तर बघा, वेदिक मॅथ्स सुद्धा त्याप्रमाणेच आहे. बघा, वेदिक मॅथ्स जे आहे ते सात वर्षाच्या पुढील मुलं शिकू शकतात आणि एकदम गणितामधील प्रभावी पद्धत आहे. गणित झटपट सोडवण्याची ही वेदिक मॅथ्स ही पद्धत आहे. आणि यामध्ये म्हणजे हे शिकण्यासाठी मुलांना एका वर्षाचा कालावधी लागतो. एका वर्षामध्ये मुलं वेदिक मॅथ्स शिकू शकतात. तर बघा, वेदिक मॅथ्स मध्ये सोळा फॉर्म्युले आणि तेरा सब फॉर्म्युले असतात आणि गणित अचूकपणे कशी सोडवायची याची सूत्रे यामध्ये सांगितलेली असतात. तर बघा, याचा शोध नेमका कसा लागला, तर भारतीकृष्ण तीर्थ यांनी एकोणीसशे पासष्ट रोजी प्रकाशित केलेले एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये सर्व गणितीच्या पद्धती आहेत, गणितीचे सूत्र आहेत, ज्या शॉर्ट ट्रिक्स आहेत त्यांनी त्या सांगितलेल्या आहेत. आणि त्यामुळे मुलांना काय होतं की जे काही मॅथ्स मधलं आहे म्हणजे वर्ग असतील किंवा वर्गमूळ असतील, घन घनमूळ असतील, लसावी मसावी काढणे असेल, म्हणजे गणितामधील कोणतंही टॉपिक असू दे तो एकदम परफेक्ट होऊन जातो. त्याचप्रमाणे अल्जेब्रा आणि जॉमेट्री मधील कोणताही टॉपिक असू दे वेदिक मॅथ्समुळे एकदम परफेक्ट होऊ शकतो. याला कोणतंही साधन वगैरे लागत नाही, काय नाही, फक्त एका वर्षामध्ये मुलं हे वेदिक मॅथ्स शिकू शकतात. बघा, वेदिक मॅथ्समुळे काय होतं की जी क्लिष्ट आकडेमोड आहे ती एकदम सुलभ होते आणि गणित विषयाबद्दल जी भीती असते ती भीती वाटत नाही मुलांना, एक आत्मविश्वास निर्माण होतो. आणि एवढ्या लहानपणापासून जर आपण मुलांना घातलं या वेदिक मॅथ्स असू दे किंवा अबॅकस असू दे, तर गणित विषयाविषयी गोडी निर्माण होते, आत्मविश्वास वाढतो. कोणतंही गणित असू दे, कितीही क्लिष्ट असू दे, ते मुलांना परफेक्ट येतं. जी अचूकता असते गणितातील ती मुलांना पटकन येते, गणिते अचूकपणे येतात. आणि जे प्राचीन काळामध्ये लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे प्राचीन का काळातील जे म्हणजे व्यवहारिक गणित असतात किंवा सध्याचे जे आधुनिक युगातले जे ऍप्लिकेशन्स त्यामध्ये ऍड केलेले असतात, त्यामुळे मुलांना हे वेदिक मॅथ्स शिकणं एकदम सोपं जातं. तर अशा प्रकारे बघा, अबॅकस आणि वेदिक मॅथ्स बद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे की त्याचा मुलांना काय काय फायदा होऊ शकतो. अबॅकस आणि वेदिक मॅथ्स दोन्ही दोन्हीपैकी आपल्याला निवडणं खरोखर मुश्किल आहे. दोन्हीपैकी आपल्याला काय निवडायचं खरोखर मुश्किल आहे, कारण दोन्ही पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. अबॅकसला मुलांना घाला किंवा वेदिक मॅथ्सला घाला, दोन्हीमध्ये पण मुलांची प्रगती होऊ शकते, दोन्हीमध्ये पण मुलांचा पाया मजबूत होऊ शकतो, गणिताबद्दल आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो, मुलांच्या मेंदूची वाढ होऊ शकते आणि जास्तीत जास्त म्हणजे जी आकडेमोड आहे ती एकदम सुलभपणे कर करता येते मुलांना. त्यामुळे दोन्हीपैकी तुम्ही काहीही चूज करा, दोन्हीपैकी मुलांना कशालाही घाला, दोन्हीपैकी जर तुम्ही घातलात तर तुमचा म्हणजे मुलांचा यात फायदाच होणार आहे. तर बघा, तुम्हाला अबॅकस आणि वेदिक मॅथ्सची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. जर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्हाला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर बघा, असंच आपण पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.